खारघर येथे होणाऱ्या अपुऱ्या पाणीपुरवठ्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. सिडकोचे ढिसाळ नियोजन याला कारणीभूत असल्याचे इथल्या नागरिकांचे म्हणणे आहे. शुक्रवारी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सचिव कीर्ती नवघरे यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी खारघर येथे आंदोलन करण्यात आले. सिडकोकडून जे एन पी टीला ट्वेंटी एम एल डीचा पाणीपुरवठा केला जातो. याचमुळे खारघर शहराला पाणी समस्याला तोंड द्यावे लागत आहे. जे एन पी टी ही श्रीमंत संस्था आहे. त्यांचे पाण्याचे नियोजन हे स्वतः जे एन पी टीने करायला हवे, असे मत यावेळी कीर्ती नवघरे यांनी व्यक्त केले.
एम I D सीकडनं जे पाणी आपल्याला बारवी डॅममध्ये रिझर्व्ह आहे पनवेल महानगरपालिकेकरता, ते वीस एम एल डी पाणी रिझर्व्ह आहे. परंतु आज एम I D C फक्त सहा एम एल डी पाणी देते, उरलेलं चौदा एम एल डी पाणी हे इतर शहरांमध्ये जात आहे. आणि ह्याकरता सिडकोची जबाबदारी आहे, कारण सिडकोकडे ह्या विभागाचं पाणी व्यवस्थापन हे सिडकोकडे आहे. त्यामुळे सिडकोने हे एम I D सीकडनं पाणी घ्यावं. सिडको एम I D C पाणी देत नसल्यामुळे खारघर शहराचं पाणी तळोजाला वळवण्यात येतं, जेव्हा की एम I D सीचं पाणी तळोजा शहराला या ठिकाणी पुरू शकतं. जर एम I D सीने त्याची जबाबदारी पूर्ण पाडली तर या ठिकाणी तेही होऊ शकतं. आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी वेळोवेळी या ठिकाणी एम I D सीला सुद्धा सूचना केलेल्या आहेत, परंतु जर ऐकायला तयार नसतील तर आज आम्ही आमदार साहेबांच्या सूचनेनुसार या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि आज आम्ही ह्या ठिकाणी या नॉबचा ताबा घेतलेला आहे. आमच्या लोकांना जोपर्यंत पाणी मिळत नाही तोपर्यंत आम्ही ह्या इकडचा ताबा सोडणार नाहीये.